डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लेखक धनंजय कीर, अभिवाचन डॉक्टर दिलीप शिंदे. भीमाचे बालमन एका घरगुती घटनेमुळं विशेष बैचेन झालं होतं. पत्नीच्या मृत्यूनंतर दुसरं लग्न न करता आपली मुलं सावत्रपणाच्या छळापासून दूर ठेवावीत असं रामजींना वाटत होतं. पण मुलांची आबाळ होते म्हणून शेवटी त्यांनी जिजाबाई नावाच्या विधवेशी पुनर्विवाह केला. ती शिरकावळे नावाच्या सेवानिवृत्त जमादाराची बहीण होती. ती सावत्र आई बईचे कपडे घालते, दागिने वापरते म्हणून छोट्या भीमास तिची मनस्वी चीड येई. तो आपल्या आत्तेच्या अवतीभोवती असायचा. वडिलांनी दुसरी बाई बयेच्या घरात आणली याविषयी त्या लहानग्या मुलास अतिशय राग आला होता. अस्पृश्यतेच्या दंशाची जाणीव बाळ भीमाच्या मनाला बालवयातच झाली. बाजारात दुकानदार आई पुढे दुरून कापड टाकताना त्यानं पाहिलं होतं. शालेय जीवनात छोट्या भीमाला अस्पृश्यतेच्या कलंकाची तीव्र जाणीव होऊ लागली. त्याच्या बालमनावर आघात व्हायला प्रारंभ झाला. एक दिवस छोटा भीम, त्याचा भाऊ आनंद नि एक भाचा अशी तीन मुलं नोकरीनिमित्त कोरेगावी राहत असलेल्या आपल्या वडिलांना भेटण्यासाठी निघाली. पाडळीपासून मसूरपर्यंत ही मुलं आगगाडीनं गेली. वडिलांना पत्र न मिळाल्यामुळं ते स्थानकावर त्यांना नेण्यासाठी येऊ शकले नाहीत. सर्व प्रवासी निघून गेले. तरीही ही मुलं का जात नाहीत याची विचारपूस स्थानक पालकांनी त्यांच्याजवळ केली. भीमाचे रुबाबदार कपडे पाहून त्यांना वाटले की ही मुले कोणा सुखवस्तू गृहस्थाची असावीत, पण ती एका महाराची आहेत असे कळताच ते चार पावले मागे सरले. तथापि त्यांना एक बैलगाडी भाड्यानं मिळवून देण्याइतकं त्यांनी सौजन्य मात्र दाखवलं. गाडी काही अंतरावर गेल्यावर मुलांच्या संभाषणावरून गाडीवानानं हेरलं की ही मुलं महाराची आहेत. झालं. त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. आपली गाडी महाराच्या पोरांनी विटाळली असं त्याला वाटलं. त्याचा संताप अनावर झाला. टोपलीतून कचरा फेकून द्यावा त्याप्रमाणे त्यानं त्यांना गाडीबाहेर फेकलं. रात्रीची वेळ, खेड्यातील वातावरण, रस्त्यावर दिवा नाही, चिटपाखरू फिरताना दिसत नव्हतं. मुलं गांगरली. दुप्पट भाडे देऊ करताच गाडीवानाच्या रागाचा पारा उतरला. मुलांनी गाडी हाकावी, गाडीवानानं मागून पायी चालावं अशी तडजोड ठरली. उन्हाळ्याचे दिवस, तहानेने मुलांचा जीव कासावीस झाला. टोल नाक्यावर येताच मुलं प्यायला पाणी मिळावं म्हणून खूप धडपडली, तडफडली, पण पाणी काही मिळेना. कोणी घाण पाण्याकडे बोट दाखवीत तर कोणी पाणी देण्याचे तिरस्काराने नाकारीत. दुसऱ्या दिवशी अर्धमेल्या स्थितीत आम्ही मुक्कामास पोहोचलो अशी काळीज फाटणारी ही भयंकर आठवण बाबासाहेब आपल्या भाषणातून आणि बैठकीतून कधीकधी सांगत असत.
त्या दिवशी छोट्या भीमाला आपल्या हीन दीन नि केविलवाण्या जिन्याची जाणीव झाली. आपणास शाळेत वेगळे का बसविण्यात येते? घराकडून शाळेत बसण्याकरिता गोणपाटे का न्यावी लागतात? काही शिक्षक आपल्या पुस्तकांना आणि वह्यांना हात का लावीत नसतात? विटाळाच्या भीतीनं प्रश्नसुद्धा विचारायचे ते कसे टाळतात? ह्या गोष्टींचा भीमाला आता उलगडा झाला. आई बाजारात दुकानाच्या बाहेर उभी राहून लांबूनच कपडा का निवडी याचं इंगित त्याला आता कळलं. पाणी प्यायचं झालं तर भीमानं हाताची ओंजळी करून तोंड वर करायचं आणि कोणीतरी वरून पाणी त्याच्या तोंडात ओतायचं असा भीमाचा अनुभव असे. एकदा स्पृश्य हिंदूच्या पानवट्यावर पाणी पिताना भीम सापडला तेव्हा त्याला काळा निळा होईपर्यंत स्पृश्य हिंदूंनी गुरासारखा बदलला. रेडे भादरणाऱ्या न्हाव्यालाही त्याच्या डोईचा विटाळ वाटे, म्हणूनच त्याची बहीण ओट्यावर बसून त्याची डोई करी. ते दिवस गोल भोवरा नि लांब शेंडी राखण्याचे असत. ह्या साऱ्या विटंबनेचं मूळ आपणास लोक अस्पृश्य लेखतात ह्यातच आहे हे बाल भीमाला हळूहळू उमजू लागलं. अस्पृश्यतेच्या कलंकाचा तो निर्घृण असा परिपाक आहे याची भीमाच्या बालमनाला जाणीव होऊ लागली. ज्या धर्मात राहून आपली अशी विटंबना होते त्या धर्माबद्दल साहजिकच त्याला तिरस्कार वाटू लागला. रोपट्याच्या सालीवर कोरलेली अक्षरे झाडाच्या वयाबरोबर वाढत जातात. भीमाच्या मनातील रुजलेली तिरस्काराची ही भावना तशीच दिवसेंदिवस वाढत गेली. असे होते भीमाचे लहानपणीचे कटू अनुभव. पावलोपावली जिथं तिथं समाजाकडून अवहेलनेचे आणि विटंबनेचे दाहक चटके भीमाला बसू लागले. स्पृश्य हिंदूच्या ह्या माणुसकीशून्य वागण्यामुळं अस्पृश्य मानल्या जाणाऱ्या समाजाला शतकानुशतके जो मनस्ताप, हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या होत्या त्याचेच एक भयंकर उदाहरण होते. छोटा भीम इंग्रजी दुसरीत गेला. शाळेत त्याची प्रगती यथातथाच होती. वृत्तीनं मात्र तो स्वतंत्र, निर्भीड, धाडसी, हूड नि जिद्दखोर देखील होता. स्वारी हट्टास पेटली म्हणजे मागे हटत नसे. थोरपणीही बाबासाहेब म्हणत, माझा स्वभाव पहिल्यापासूनच अतिजिद्दी आणि हट्टी आहे हे माझ्या सवंगड्यांना ठाऊक होतं. एखादी गोष्ट करू नको असं म्हटल्यास मी ती हटकून करणार हे त्यांना माहीत होतं. एकदा मुसळधार पाऊस पडत होता. एक शाळा सोबती भीमाला म्हणाला, बघ रे बुवा, पाऊस पडतोय खूप, पावसातून तू जाऊ नकोस कसा, उगाच चिंब भिजशील. झालं. त्या दिवशी भीम जिद्दीस पेटला. त्यानं आपली वेलबुट्टीची टोपी काढली, दप्तर गुंडाळलं आणि आपला भाऊ आनंद ह्याला ते शाळेत घेऊन जायास सांगितले. बंधूने समजावण्याचा प्रयत्न केला, पण व्यर्थ. अंगात सदरा नि कमरेस धोतर हा त्या वेळचा शाळेत जायचा पोशाख. तो तसाच ठेवून भीमाची स्वारी मोठ्या विजेत्याच्या ऐटीत ओली चिंब होऊन शाळेत हजर झाली. त्यावेळी पेंडसे नावाचे एक ब्राह्मण गृहस्थ भीमाचे वर्गशिक्षक होते.
त्यांचे भीमावर अतिशय प्रेम होते. पावसातून भिजून आलास, छत्री का आणली नाहीस, असे त्यांनी विचारताच भीमानं मोठ्या साळसूदपणे उत्तर दिलं, छत्री एकच होती आणि ती भाऊ घेऊन गेला. पेंडशांनी आपल्या मुलासंगे त्याला स्वतःच्या घरी पाठवलं आणि भीमाला आंघोळीस गरम पाणी देऊन त्याला एक कोरडी लंगोटी द्यायला सांगितलं. भीमानं स्नान केलं नि लंगोटी नेसून वर्गाबाहेर शीळ घालीत ऐटीत फिरू लागला. वर्गात येऊन बस, तुला लाज कसली वाटते, ही सर्व मुलंच आहेत, असं पेंडसे गुरुजींनी म्हणताच भीमाचा विरस झाला. त्याला रडू कोसळलं आणि तो आपला तसाच रडत रडत लाजून मान खाली घालून वर्गात जाऊन बसला. त्यावेळीपासून भीमानं स्वभावातील जिद्द काढून टाकण्याचं ठरवलं. भीम दुसरीत असतानाच न्यायमूर्ती माधवराव रानडे कालवश झाले. त्या दिवशी भीमाच्या शाळेस सुट्टी मिळाली. रानडे कोण होते, त्यांनी कोणते कार्य केलं, त्यांच्या निधनानिमित्त सुट्टी का मिळाली ह्यासंबंधी आपणास गंधवार्ता नव्हती, असं पुढं डॉक्टर आंबेडकरांनी रानड्यांच्या शतसांवत्सरिक उत्सवानिमित्त भरलेल्या एका सभेत म्हटलं होतं. ह्याच माध्यमिक शाळेत आंबेडकर नावाचे दुसरे एक ब्राह्मण शिक्षक होते. भीमावर त्यांचे अलोट प्रेम होते. घराबाहेरील सहानुभूतीशून्य रखरखीत वाळवंटात किंचित कुठं प्रेमाची हिरवळ सापडावी तसं ह्या दोन ब्राह्मण शिक्षकांच्या प्रेमामुळं भीमाला वाटे. मधल्या सुट्टीत रमत गमत हूडपणा करीत घरी जायला सापडते म्हणून भीम घरी जायचा. हे या आंबेडकर गुरुजींच्या लक्षात आलं. त्यांनी आपुलकीनं भीमाला बोलवून त्याच्या ओंजळीत वरून भाजी भाकरी टाकावी असा त्यांचा नित्यक्रम असे. त्या आपुलकीच्या झऱ्यात न्हावून भीमाचं अंग लहरून जाई. प्रेमाने वाढलेल्या या भाजी भाकरीची गोडी त्याला अवीट वाटे. मोठेपणी बाबासाहेबांना तिची आठवण होताच त्यांचा कंठ दाटून येई. माणुसकीनं ओतप्रोत भरलेल्या आंबेडकर गुरुजींचे सारेच जीवन न्यारे होते. शाळेची घंटा झाली की ते पंचवीस वर्षांच्या रहीमतुल्ला नावाच्या मुसलमान विद्यार्थ्यावर वर्ग सोपवीत आणि शाळेच्या समोरील तंबाखूच्या दुकानात हिशेब लिहिण्याचं काम करीत. सायंकाळी घंटा होण्याच्या वेळी ते शाळेत यायचे आणि सब ठीक है असे रहीमतुल्लाकडून त्यांनी एकदा का ऐकले की ते निश्चिंत मनाने घरी जायचे. असा त्यांचा दैनंदिन कार्यक्रम असे. वार्षिक शालेय निरीक्षणाच्या दिवशी निरीक्षकांना चहा, चिवडा, चिरूट यांची ते यथेच्छ मेजवानी देत. इतकंच काय, निरीक्षकांच्या मागे उभे राहून मुलांना पाटीवर गणितांची उत्तरे लिहून दाखवीत. शेरा उत्तम मिळविण्यात आंबेडकर गुरुजींचा हातखंडा असे. एकदा वार्षिक तपासणी संपली की पुन्हा वर्षभर तीच दिनचर्या, तीच निश्चिंतता. आंबेडकर गुरुजींनी भीमासाठी आणखी एक संस्मरणीय अशी गोष्ट केली. भीमाचे आडनाव अंबावडेकर ही आडनीड आहे, ते ठीक नाही म्हणून त्याने आपल्या आंबेडकर हे सुटसुटीत नाव लावावे असे एकदा आंबेडकर गुरुजींनी भीमाला सांगितले. लागलीच शाळेच्या दप्तरामध्ये तशी त्यांनी नोंदही करून टाकली. आंबेडकर गुरुजींना आपलं नाव अजरामर करावयास अशी बुद्धी व्हावी हे त्यांचं महत्भाग्यच म्हणायचं.
आंबेडकर गुरुजींना आपल्या लाडक्या विद्यार्थ्याचा म्हातारपणीही विसर पडला नाही. पुढं दलितांचे प्रतिनिधी म्हणून गोलमेज परिषदेसाठी जेव्हा डॉक्टर आंबेडकर विलायतेस जायला निघाले तेव्हा शुभेच्छादर्शक आणि अभिनंदनपर असं एक पत्र त्यांनी आपल्या शिष्यास पाठवलं. ते पत्र एक अमोल ठेवा म्हणून डॉक्टर आंबेडकरांनी जतन करून ठेवलं होतं. हे आंबेडकर गुरुजी मुंबईस दामोदर सभागृहाकडील डॉक्टर आंबेडकरांच्या कार्यालयात त्यांना एकदा भेटायला गेले तेव्हा महान पंडित नि कीर्तिमान झालेल्या त्या शिष्यानं गहीवरून त्यांना नम्रतापूर्वक प्रणिपात केला. इतकंच नव्हे तर त्यांना पोशाख देऊन त्यांचा त्यांनी यथोचित सन्मानही केला. इंग्रजी दुसरी तिसरीपर्यंत भीमाचा अभ्यास यथातथाच चालला होता. अद्याप तो उनाडकीतच रममाण होत असे. बागकामाचा त्याला अतिशय नाद लागला होता. जो पैसा हाती लागे त्याचा रोपटी विकत घेण्यात व्यय होई. अभ्यासावरून मन उडण्यास तसंच आणखी एक घरगुती कारण होतं. एका सणाच्या दिवशी भीमाबाईचे दागिने तिच्या सवतीने घातले होते. ते पाहताच मीराबाईंना भीमाबाईची आठवण होऊन रडू कोसळले. मुलंही रडू लागली. हा प्रकार पाहून त्यांना झोंबतील असे शब्द रामजी संतापाने बोलले. भीमाच्या मनानं त्या क्षणापासून घेतलं की आपण बापावर अवलंबून न राहता स्वतंत्र आयुष्य कंठायचं. दुसऱ्याची गुरे राखणे, शेतात काम करणे अशीही तो हलकी सलकी कामे करू लागला. एकदा तर त्याने सातारा स्थानकावर हमाली देखील केली. ते ऐकून त्याच्या आत्तेचा जीव हळहळला. दुःखातिशयामुळं तिनं त्याला शिक्षा केली नाही. स्वतंत्रपणे जगण्याची ती कोकराची लहर भीमाच्या मनात अधूनमधून उसळी घेई. सातारकडचे इतर मुलगे मुंबईस जाऊन गिरणीत नोकरी करत, त्याप्रमाणे आपणही मुंबईस जाऊन गिरणीत नोकरी करावी, स्वावलंबी व्हावं असं भीमाला वाटे. पण हा निश्चय कृतीत कसा उतरावा, गाडी भाड्यास पैसे कुठून आणायचे असा प्रश्न त्याच्या पुढे उभा राहिला. त्याला एक युक्ती सुचली. आत्तेच्या कमरेला असणारी पैशाची पिशवी लांबवून आपला कार्यभाग उरकायचा असा त्यानं बेत रचला. त्यावेळी छोटा भीम आत्तेच्या कुशीतच झोपायचा. आत्तेच्या उजव्या बाजूला कोणी कोणत्या दिवशी झोपायचे आणि डाव्या बाजूला कोणी झोपायचे हे सुद्धा भावंडात ठरलेले असे. एके रात्री जागून पाळत ठेवून एकदाची भीमानं आत्तेची ती पैशाची पिशवी लांबवली. पण पाहतो तो त्यात अर्धाच आणा. त्याला अतिशय वाईट वाटलं. त्याला पश्चातापही झाला. त्याच्या मनानं घेतलं की ही अशी चलाखी करून पळ काढण्यापेक्षा झटून अभ्यास करून आपण आपली प्रगती साधावी, स्वतःच्या पायावर उभं राहावं, आपला उत्कर्ष साधावा हेच श्रेयस्कर. या प्रसंगानं भीमाच्या जीवनास पूर्णपणे कलाटणी मिळाली. त्याच्या मनावरील अविचाराचं सावट दूर झालं. त्याने आपल्या उनाडकीच्या सवयी टाकून देण्याचा त्या क्षणीच निर्धार केला. त्या दिवसापासून भीमाच्या अभ्यासात मेहनतीची नि मननाची भर पडली. वर्गात शिक्षकांना भीमाच्या पालटलेल्या वृत्तीची, नवतेजाची ओळख झाली. पूर्वी जे शिक्षक भीमाच्या शिक्षणासाठी व्यर्थ व्यय करू नये म्हणून निराशेनं त्याच्या वडिलांना चिथावणी देत, तेच शिक्षक आता भीमाच्या वडिलांना आग्रहानं सांगू लागले, सुभेदार, काय वाटेल ते करा, हाल अपेष्टा काढा, पण या मुलाचे शिक्षण पार पाडा. विद्येनेच मनुष्या आले श्रेष्ठत्व या जगामाजी, या वचनावर रामजींची अढळ श्रद्धा होती. ज्ञानाने थोरपणा वाढतो, मन तळपते अशी त्यांची मनोभावना होती. मुलांनी संस्कृत शिकावं, बुद्धिमान व्हावं, पंडित म्हणून नाव मिळवावं अशी सुभेदारांची महत्त्वाकांक्षा होती. आनंदरावाने संस्कृत शिकावं असं त्यांनी ठरवलं, परंतु सातारच्या त्या माध्यमिक शाळेतील संस्कृतच्या शिक्षकानं निक्षून सांगितलं की मी महारांच्या मुलांना संस्कृत शिकवणार नाही. संस्कृत म्हणजे वेदपठणाची गुरुकिल्ली. शूद्रांनी व अतिशूद्रांनी वेदाध्ययन करणे हा घोर अपराध. हा अपराध करणाऱ्याच्या कानात शिष्याचा तप्तरस ओतून त्यास ठार करावे किंवा त्याची जीभ छाटावी अशी धर्मग्रंथप्रणीत शिक्षा असे. त्या काळी वेदास प्रमाण मानणारा तो हिंदू अशी लोकमान्य टिळकांनी हिंदूंची व्याख्या केली होती. तरी वेदोक्ताचा अधिकार सर्व हिंदू मात्रांचा आहे असं त्या राष्ट्रनेत्यालाही म्हणवेना. मग पोकळ शब्दाची घोकंपट्टी केलेल्या त्या अंध परंपराभिमानी शास्त्रीबुवाच्या मनोवृत्तीला दूषण देणं योग्य नाही. आनंदरावानं निरुपाय म्हणून पार्शियन भाषा घेतली. आपल्यावरही तोच प्रसंग गुदरणार हे भीम समजून चुकला. सातारा माध्यमिक शाळेत चौथ्या इयत्तेत गेल्यावर भीमापुढं तो प्रश्न उद्भवला. तेच संकट उभं राहिलं. संस्कृत शिक्षकामधला धर्ममार्तंड जागा झाला. त्यानं हिंदू भीमास संस्कृतपासून तोडून टाकलं. अशा धर्मशिरोमणींनी परकीय आक्रमणांना इतक्या निष्ठुरतेने तोंड दिलं असतं तर स्वतःच्या मायभूमीत ते दास्यात गायीसारखे घायाळ होऊन पडले नसते असे म्हणतात ते काही वावगे नाही. पुढील वर्षी भीम मुंबईस गेला तेव्हाही त्याला तसाच कडवट अनुभव आला. त्यापूर्वी नामवंत मुकुंदराव जयकरांची नि संस्कृत भाषेची काही काळ अशीच ताटातूट एका शास्त्रीबुवांनी केली होती. भीमाची आता अभ्यासात बरीच प्रगती झाली होती. हार्वर्डची इंग्रजी पुस्तके नि तर्खडकरांच्या भाषांतर पाठमाला यांच्या साह्यानं भीमाचा इंग्रजी विषय वडिलांनी चांगला घोटून घेतला होता. ही पुस्तकं भीमाने मुखोद्गत केली होती. प्रतिशब्द कसा योजावा याविषयी वडिलांनी भीमाला भरपूर ज्ञान दिलं होतं. माझ्या इंग्रजीतल्या वक्तृत्वाचे नि ग्रंथकर्तृत्वाचे श्रेय माझ्या वडिलांकडे जाते असे बाबासाहेब आंबेडकर कृतज्ञतेचे उद्गार काढीत. त्याचा मूळ इतिहास हा असा होता. मुलांना गणित विषय नीट समजाविण्यासाठी एका पुस्तक वजा अभ्यासवहीत त्यांनी गोखले अंकगणितातली समग्र उदाहरणे सोडवून ठेवली होती. बाबासाहेब पुढे स्वतःच्या कष्टानं संस्कृत भाषा शिकले. त्या भाषेत पारंगत व्हावे अशी त्यांची प्रबळ इच्छा होती. संस्कृत भाषेवर त्यांचे अमर्याद प्रेम होते. त्यांना संस्कृत वाङ्मयापुढे पार्शियन भाषा अगदी फिक्की वाटे. संस्कृत भाषेत काव्यमीमांसा नि अलंकारशास्त्र आहे, नाटके आहेत, रामायण महाभारतासारखी महाकाव्य आहेत, तत्त्वज्ञान आहे, तर्कशास्त्र आहे, गणित आहे.
आधुनिक विद्येच्या दृष्टीनं पाहता संस्कृत वाङ्मयात सर्व काही आहे. तशी स्थिती पार्शियन भाषेची नाही. मला संस्कृत भाषेचा अभिमान असल्यामुळं ती चांगली अवगत व्हावी याविषयी माझ्या अंतःकरणात तळमळ आहे. तो सुदिन कधी उगवेल तो खरा, असे उद्गार अनेक वेळा पुढील आयुष्यात त्यांच्या तोंडून निघत. सुभेदारांचा साताऱ्यातील नोकरीचा काळ संपला. त्यांनी आपले बिऱ्हाड मुंबईस आणले. परळ विभागातील डबकचाळीत ते राहू लागले. भीम प्रथम काही दिवस मराठा माध्यमिक शाळेमध्ये जाऊ लागला. सुभेदारांना तो आपल्या जीवनातील एकमेव आशा वाटे. तो त्यांच्या आशेचा आसरा आणि अभिमानाचा तारा होता. भीमाच्या परीक्षेतील साध्या यशानं त्यांच्या मनाला समाधान लाभत नसे. रात्रंदिवस त्यांना त्याच्या उत्कर्षाची तळमळ लागून राहिली होती. त्या तळमळीचा अर्थ भीमाला मुळीच उमगत नसे. भीम म्हणे, मी दरवर्षी परीक्षा बिनधोकपणे उत्तीर्ण होतो, पण माझ्यामागे अभ्यासाचा लकडा वडिलांनी का लावावा? या सर्व कळकळीचा परिणाम भीमाच्या जीवनावर अप्रत्यक्षपणे घडून येत होता. त्याच्या ठाई अभ्यासक्रमाबाहेरील वाचनाची आवड उत्पन्न झाली. पुस्तकांचा त्यास हव्यास लागला. त्यासाठी तो हट्ट धरू लागला. महत्त्वाचा ग्रंथ त्याने पाहिला की तो त्याला संग्रही ठेवावा असं वाटे. अभ्यासाकडे दुर्लक्ष करून मुलानं अवांतर पुस्तकं वाचणं रामजींना मुळीच पसंत नसे. तरीसुद्धा असा हट्ट मुलानं धरला की खिशात पैसे असोत वा नसोत ते तत्काळ काखोटीस मुंडासे मारून पुस्तक आणण्यासाठी निघत. ते तडक कांतेकरांकडे दिलेल्या आपल्या मुलीकडे जायचे. तिच्याकडून उसने पैसे घ्यायचे. तिच्याजवळ पैसे नसले तर तिला दिलेल्या दागिन्यांपैकी एक दागिना उसना आणायचे. तो एका ठराविक मारवाड्याकडे गहाण ठेवायचे. पैसे मिळताच मुलास पाहिजे असलेले पुस्तक विकत घेऊन घरी यायचे. मासिक सेवानिवृत्ती वेतन हाती पडताच दागिना सोडवून न चुकता परत मुलीस करायचा असा त्यांचा परिपाठ असे. असा प्रेमळ पिता फार थोड्यांना लाभत असेल असे माझे मन मला ग्वाही देते. माझ्या अल्लड स्वभावामुळं मला त्यावेळी त्यांच्या प्रेमळपणाची किंमत कळली नाही, अशी पुढील आयुष्यात बाबासाहेब आठवण करून गहिवरत. वडिलांची ती भव्य, उदार, देवासमान मूर्ती त्यांच्या डोळ्यासमोर येताच ते स्फुंदून स्फुंदून का रडत हे यावरून चांगलेच समजते. वडिलांनी ग्रंथ आणून दिला की तो वाचता वाचता उशाला घेऊन भीम झोपायचा. भीमाला अशी सवय जडली होती. शेंडीचे चपचपीत चोपडलेले तेल लागून अशा चांगल्या पुस्तकांची बहुधा दुर्दशा झालेली असे. तथापि स्वतः पुस्तकांचा संग्रह करावा या आवडीमुळं अमुक पुस्तकात अमक्या ठिकाणी एखादी महत्त्वाची बाब आहे ही गोष्ट कुठंही टाचन वगैरे न लिहिता ताबडतोब भीम आठवू शके. भूतपूर्व नि विद्यमान राजकारणी, विद्वान पुरुष आणि विद्वान राजकारणपटू यांच्या जीवनावरून असा निष्कर्ष काढता येतो की त्यांच्या नेतृत्वाचा नि कीर्तीचा पाया विद्यार्थी दशेतच अफाट वाचन, गाढ मनन, ऐतिहासिक दृष्टिकोन यावरच उभारलेला असतो.
रानडे, टिळक, सावरकर यांची ठळक उदाहरणे महाराष्ट्रास माहीत आहेत, परंतु त्यात थोडा फरक आहे. या तीन थोर पुरुषांच्या सामाजिक परिस्थितीत नि परंपरेत आणि भीमाच्या परिस्थितीत नि परंपरेत मोठे ठसठशीत अंतर आहे. विद्येच्या सागरात नि परंपरेत पाय ठेवूनच उल्लेखिलेले तीन थोर पुरुष जन्मास आले, तर जन्माने कनिष्ठातील कनिष्ठ दर्जा प्राप्त झालेल्या भीमानं शिक्षण घेणं ही गोष्ट भयंकर पातक करण्यासारखी होती. ते प्राप्त करून घेण्याची इच्छा स्वप्नात सुद्धा करणं त्यास शक्य नव्हतं.